सेवा, जय गोर। मार से बंजारा फॅमिली 1 जुलै श्री माजी मुख्यमंत्री harit_krantiche_pranete vasantrao नाईक येंदूर 1 जुलै जयंती निमित्त तमेन सभेन मारे सामुती व मार गोर बंजारा फॅमिली सामुती हार्दिक हार्दिक शुभेच्छा। जय सेवालाल, जय।
तो आज 1 जुलै महाराष्ट्र दिनेर आज हम आयचा गहुली ये गामे माई श्री harit_krantiche_pranete वसंतराव नाईक येनूर समाधी स्थळे पर्या। आणि ही व्हिडिओ जर तमेन जर आवडो तो ये व्हिडिओ नक्की शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करो। महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, harit_krantiche_pranete, महानायक स्वर्गीय वसंतराव फुलसिंग राठोड उर्फ नाईक येंदूर जन्म आणि समाधीस्थळ आज आपण गहुली ये गामेमाई आयचा। वसंतराव फुलसिंग नाईक येंदुरो जन्म 1 जुलै 1913 माई pusad तालुका गहुली ये गामेमाई हिदो आणि 5 डिसेंबर 1963 माई वसंतराव नाईक साहेबेरो पहिली वेळा मुख्यमंत्री पदेर शपथ लिदो आणि सतत लगातार 12 वर्ष मुख्यमंत्री पद नाईक साहेब 1963 ते 1975 ताऊ लगातार तीन वेळेस मुख्यमंत्री पदे निवडून आयो आणि सतत 11 वर्ष 2 महिना 16 दन अतरा दन महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्री पदे पर्या रिदो। आणि आज बी आपण गर्व आवच की आज कुणसो बी नेता आता लगातार कोई बी रिदे कोनी मुख्यमंत्री पदे पर्या। ई स्वर्गीय सुधाकर रावजी नाईक येंदूर स्मृती स्मारक आणि हीच कैलासवासी राज जय नाईक येंदूर स्मृती स्मारक। आणि गहुली ये गामेमाई आयो जना हनु पहिलीच वेळा आयो आणि आतेर वातावरण देखनताणी हनु एकदम मस्त वाटो हनु की अतरा स्वच्छ आज भी गहुली ये गामेमाई जे गावकरी मंडळी छ पूर्ण एक व्यवस्थित वातावरण हनु मस्त एकदम स्वच्छ पूर्ण रकाड मेले छ। आणि ईच आपणो स्वर्गीय महानायक वसंतराव नाईक येंदूर समाधीस्थळ स्मृती स्मारक।
ई छ वसंतराव नाईक साहेबेर आवारे माईरो शोभा मंडप, अतिशय भव्य आणि दिव्य छ। आणि ई छ वसंतराव नाईक साहेबेर आवारे माईरो समाधी स्थळे परेर पूर्ण संतरार बगीचा।
आणि जुने लाखेरो देवळ बंदो ये लेंगी डिस्क्रिप्शन माई तमेन जर आवडो तो जरूर दुचुम।